पातूर तालुक्यातील मंजूर केलेल्या महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेच्या सिंचन विहिरी रोजगार हमी योजनेद्वारा मजुरांमार्फत करण्यात यावे असा शासन निर्णय असून ते पायदळी तोडल्याचे चित्र पातूर तालुक्यात दिसून आले आहे. रोजगार सेवकांच्या खोट्या हजेरी लावून स्वाक्षऱ्या घेऊन जेसीबीद्वारा विहिरीचे खोदकाम दाखवून जिओ टॅगिंग सुद्धा चुकीच्या मार्गाने करून या योजनेचा बट्ट्याबोळ करीत असल्याचा आरोप तक्रार करणारे सामाजिक कार्यकर्ते विजय बळीराम ताले यांनी केला आहे. ह्या सर्व गोष्टीची तात्काळ चौकशी करून रोजगार सेवक व अभियंता या दोषीवर कारवाई करण्यात यावी. बऱ्याच गावामध्ये जवळपास सिंचन विहिरीचे खोदकाम पूर्ण झालेले आहे. मग खोदकाम लवकर झाले कसे? मजूर किती लागले? या सर्व बाबींच्या माहितीचे देयके काढण्यात यावी. सिंचन विहिरी मशीनद्वारे खोदकाम करावे असा शासन निर्णय आहे का? ज्या विहिरी मशीनद्वारे खोदल्या त्याची देयके काढू नये असा शासन निर्णय नसताना देयके लाटल्यास त्यांच्यावर कठोर कारवाई करावी. असे न झाल्यास दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पासून पातूर तहसील कार्यालयासमोर आमरण अन्नत्याग उपोषण करण्याचा इशारा तक्रारकर्त्यांनी दिला आहे.
मी विजयकुमार ताले, सामाजिक कार्यकर्ता, पातूर. गेल्या महिन्याच्या नऊ तारखेला पंचायत समिती कार्यालयासमोर अन्नत्याग आंदोलनाला बसलो असता माननीय गटविकास अधिकारी यांच्या मध्यस्थीने वृक्ष लागवडी संदर्भात चौकशी समिती गठीत करून मला संपूर्ण पातूर तालुक्यात झालेल्या वृक्ष लागवडीचा अहवाल देण्यात येईल असं लेखी आश्वासन मला गटविकास अधिकारी यांनी माझ्या अन्नत्याग आंदोलनाला दिलं होतं आणि तात्पुरत्या स्वरूपात माझं अन्नत्याग आंदोलन त्यांनी सोडवलं सुद्धा होतं. अद्यापपर्यंत समिती गठीत असूनसुद्धा महिना सव्वा महिना उलटून गेला तरीही कुठल्याही वृक्षारोपणाची सर्वेक्षण करून त्याची चौकशी करण्यात आलेली नाही. त्या दृष्टिकोनातून मधल्या गेल्या चोवीस तारखेला माननीय तहसीलदार साहेब यांच्या अध्यक्षतेखाली रोजगार सेवक व वृक्ष लागवडी संदर्भात असलेले अधिकारी यांच्या एक मीटिंग तहसीलमध्ये ठेवण्यात आली होती. त्या मीटिंगमध्ये सुद्धा त्यांनी तोंडी आदेश दिले होते की येत्या सात दिवसात वृक्ष लागवडी संदर्भात चौकशी करून मला अहवाल देण्यात यावा. त्यावर सुद्धा पंधरा दिवस उलटून गेले असून अद्यापपर्यंत पंचायत समिती येथील गठीत केलेली समिती कुठेही वृक्ष लागवडीच्या चौकशीकरिता बाहेर पडलेली नसून या लोकांनी पंचायत समिती येथील अधिकाऱ्यांनी माझ्या अन्नत्याग आंदोलनाची एका पद्धतीने चेष्टा केली असं निदर्शनास येत आहे. पर्यायाने मी आज दिनांक वीस एक दोन हजार पंचवीस रोजी पंचायत समिती गटविकास अधिकारी महोदयांना एक निवेदन देतोय की येत्या पंचवीस तारखेला माननीय तहसीलदार साहेबांच्या कार्यालयासमोर, तहसीलदार कार्यालय पातूर यांच्या कार्यालयासमोर मी परत अन्नत्याग आंदोलनाला बसण्याचा इशारा देतो आहे.
जोपर्यंत संपूर्ण पातूर तालुक्यात झालेल्या वृक्ष लागवडीची चौकशी करून अहवाल मला दिला जात नाही, तोपर्यंत मी माझं अन्नत्याग आंदोलन मागे घेणार नाही. सोबतच पातूर पंचायत समिती अंतर्गत मंजूर झालेल्या ग्रामीण रोजगार हमी योजनेच्या सिंचन विहिरी या मशिनरीच्या सहाय्याने सुरू असून त्या मशिनरीच्या सहाय्याने केलेल्या विहिरींची कुठल्याही पद्धतीची देयके पंचायत समिती येथील का अधिकाऱ्यांनी काढू नये अशी मी लेखी स्वरूपात त्यांना विनंती केलेली आहे. यानंतरही जर त्या विहिरीची देयके निघत असतील तर याला सर्वतोपरी जबाबदार ग्रामीण स्तरावरील रोजगार सेवक व पंचायत समिती स्तरावरील संपूर्ण सिंचन विहिरीशी रिलेटेड असलेले अधिकारी व गटविकास अधिकारी हे राहतील असं मी आपणास आज जाहीर करतो. आणि येत्या पंचवीस तारखेला माननीय तहसीलदार साहेबांच्या कार्यालयासमोर मी माझं अन्नत्याग.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.